जालन्यात भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष, पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदींचा शपथविधी आनंद. दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान जालन्यात भाजप कार्यकर्त्यांनी एकमेकांना लाडू भरवत जल्लोष साजरा केलाय. आज पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी विराजमान झाले, त्यामुळे देशभरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळालं. जालना शहरातील वीर सावरकर चौकात भाजप कार्यकर्त्यांनी घोषणा देत जल्लोष केलाय, तर एकमेकांना लाडू भरवत मोदींच्या शपथविधीचा आनंद साजरा केला जात आहे.
भारतीय जनता पार्टीचा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचा रावसाहेब दानवे तुम आगे बढ़ो, रावसाहेब दानवे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी.
तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेत आहे, काय सांगणार?
आज देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रभाई मोदी या ठिकाणी हॅट्रिक करतात आहे. तिसऱ्यांदा ते प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहेत. त्याबद्दल भारतीय जनता पार्टी जालना जिल्हातर्फे माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या नेतृत्वाखाली, भास्कर आवा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जल्लोष आणि आनंद आम्ही या ठिकाणी साजरा करीत आहोत. परंतु या सगळ्या मी एकच शब्दामध्ये या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी गड आला परंतु आमचा सिंह गेला. आज या ठिकाणी झालर लागलेली आहे, परंतु आमचे नेते यांना या ठिकाणी काही कारणाने पराभव स्वीकारावा लागला. आज जालना जिल्ह्यातल्या जनतेचा या ठिकाणी त्यांना विसर पडली असेल की या शहराचा असन, जिल्ह्याचा असन आणि मतदारसंघाचा विकास माननीय रावसाहेब पाटील दादा दानवे यांनी केलेला आहे. आणि त्याकरता आता आपल्याला ही प्रतीक्षा काही वर्षापर्यंत करावं लागेल विकासाच्या संदर्भामध्ये. त्यामुळे मी एवढं सांगतो की आज या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेब शपथविधी घेतात, त्यामुळं आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करीत आहोत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज तिसऱ्यांदा शपथविधी अ, पार पडतोय, आज काय सांगणार?
सर्वप्रथम मी सगळ्या भारतवासियांचं आणि भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदीजी, माननीय रावसाहेब दादा दानवे यांचं सगळ्यात प्रथम अभिनंदन करते. कारण भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदीजी जे चार वेळा मुख्यमंत्री आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत, ही आम्हा सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आम्ही ज्या पुतळ्याच्या समोर उभा आहोत ते स्वातंत्र्यवीर सावरकर, आणि जल, जमीन आणि जंगल यासाठी इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे बिरसा मुंडा यांची आज पुण्यतिथी आहे. या दोन लढवय्यांच्या साक्षीने आम्ही पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्यात जास्त म्हणजे दोनशे चाळीस जागा आम्ही निवडून आ- निवडून या जागांवर आम्ही आघाडीवर आहोत आणि पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानांची शपथ घेऊन आम्ही आमचं सरकार स्थापन करत आहोत. विरोधी पक्षांनी किती जरी टांग्या पिटल्या की ते आघाडीवर आहेत, पण भारतवासियांनी दाखवून दिलेलं आहे की दोनशे चाळीसची आघाडी घेऊन पुन्हा एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीजी बसलेले आहेत आणि तो आनंद जल्लोष साजरा करण्यासाठी आम्ही सावरकर चौकात माननीय भास्कर आबा दानवे, त्यानंतर राजेश भैया राऊत, सिद्धिदादा मुळे, आमच्या महिला आघाडीच्या संध्याताई देठे आणि सर्व माननीय पदाधिकारी, आम्ही सर्वजण मोदीजींच्या जल्लोषासाठी आज इथे जमलेलो आहोत. धन्यवाद.